शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस सप्टेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आपण ज्या गोष्टीची वाट पाहतोय ती गोष्ट मालिकेमध्ये झालेली आहे. रागिणीने आता प्रत्यक्षरित्या ज्या वेळेला अभिजीतचा गळा दाबून म्हणजे स्वतःच्याच मुलाचा गळा दाबून ज्या वेळेला आता खून केलाय तो पेनड्राईव्हची क्लिप भूमीच्या हातात लागलेली आहे आणि भूमीला खूप मोठा धक्का बसलाय. स्वप्नात नाही तर सत्यात हे सगळं घडलंय आणि त्यानंतर मग आता भूमीने नक्की काय केलंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आता या दोघीजणी पौर्णिमा आणि रागिणी भूमीला भूमीला फॉलो करत असतात, कारण त्यांना ते गोडाऊनमधून स्टोअर रूममधून ते केमिकल घ्यायचं असतं. मग ते केमिकल घेण्यासाठी त्या दोघीजणी तिला आता फॉलो करत असताना तिच्या लक्षात एक गोष्ट येते की भूमी स्टोअर रूमच्या दिशेने का चाललेली आहे, कारण त्यांना पण स्टोअर रूममध्ये जायचं असतं आणि भूमी स्टोअर रूममध्ये त्या पेनड्राईव्ह शोधायला जाते. यावरती पौर्णिमा म्हणते, काय ओ आई, हिला समजलं असेल का की आपण काय करणार आहोत ते, आपण तिला आता म्हणजे घे हे करणार आहोत किंवा आपण तिला ते केमिकल आपण हे करणार आहोत, ही गोष्ट तिला कदाचित समजली असेल का? तिला जर का ही गोष्ट समजली असेल तर मला असं वाटतंय की आपल्याला जरा सावध राहायला पाहिजे. असं ज्या वेळेला इकडे आता पौर्णिमा बोलायला लागते आणि त्यावेळेला मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, नाही नाही मला नाही वाटत की म्हणजे काही असं घडलं असेल म्हणून, म्हणजे तिला असा संशय येण्याचा काय म्हणजे प्रश्न, नाही नाही मला नाही वाटत की तिला हा संशय आला असेल, तिचं काहीतरी वेगळं चालू असेल. यावरती मग आता पौर्णिमा सांगायला लागले, वेगळं वेगळं म्हणजे आई तुम्हाला काय वाटते? यावरती रागिणी विचार करते, काय नक्की चालू असेल, मी बोलतेय खरं पण ही स्टोअर रूममध्ये पुन्हा परत का गेली असेल? रागिणीच्या मनामध्ये कुठेतरी आता इकडे डाऊट यायला लागतो. इकडे आता भूमी आलेली असते स्टोअर रूममध्ये आणि ती विचार करते, कुठे शोधू पेनड्राईव्ह, कुठे शोधू पेनड्राईव्ह. त्याच वेळेला अगदी देवी आईने दाखवावं तसं तिच्यासमोर आता एक सत्य येतं, तो म्हणजे एक पाईप असतो पाण्याचा, जो पाईप अडगळीच्या खोलीमध्ये निकामी म्हणून ठेवलेला असतो आणि त्याचा धक्का भूमीला लागतो आणि का कुणास ठाऊक हा पाईप काढून बघावा का असं तिला वाटतं आणि त्यानंतर मग तो ती पाईप काढते. पाईप काढल्यानंतर त्या पाईपचा तिला पाईपमधून एक पेनड्राईव्ह बाहेर येतो आणि तो पेनड्राईव्ह भूमी आपल्या हातात दाबून ठेवते. भूमीच्या लक्षात येतं की हा पेनड्राईव्ह आपल्या हातामध्ये आलेला आहे. हा पेनड्राईव्ह आता इकडे खूप महत्त्वाचा आहे, कारण ज्या वेळेला आता तिने दुसरी चिठ्ठी वाचलेली असते तर अडगळीच्या खोलीमध्ये हा पेनड्राईव्ह ठेवण्यात आलेला आहे हे तिला आता समजलेलं असतं. मग त्यानंतर भूमी विचार करते, हा बरोबर आहे, मला वाटतंय तेच हे सत्य आहे. आता इकडे हे पेनड्राईव्ह मी ताबडतोब नेऊन आता म्हणजे बघते, चेक करते. ज्या वेळेला हा पेनड्राईव्ह मी चेक करेन त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता इकडे काय सत्य आहे हे सत्य मला आता समजणार आहे. असं म्हणत भूमी ताबडतोब आता इकडे तो पेनड्राईव्ह घेऊन निघते आणि ती ज्या वेळेला बाहेर पडते रागिणी आणि आता इकडे पौर्णिमा हे सगळं पाहतात. ज्या वेळेला रागिणी आणि पौर्णिमा हे सगळं पाहतात त्याच वेळेला आता इकडे त्या विचार करतात काय नक्की भूमीचं चाललं होतं. मग भूमी बाहेर येते आणि त्या दोघीजणी स्टोर रूमच्या दिशेने जातात. इकडे तोपर्यंत मानसी म्हणते काय गं ताई कुठे होतीस? यावरती आकाश म्हणतो हो भूमी मी तुला आता इकडे किती शोधत होतो पण तू तू कुठे मला दिसलीच नाहीस. त्यावरती भूमी सांगायला लागते मी स्टोर रूममध्ये होते, ते आपल्याला हे करायचं होतं ना, खुरपणी शोधत होते, आपल्याला माती आणायची आहे ना, ती खुरपणी शोधण्यासाठी मी गेले होते. मानसी म्हणते अगं ताई असं काय करतेस, खुरपणी तर मी कधीच काढून ठेवले, मी आता तुला म्हटलं होतं ना की ती खुरपणी आहे म्हणून. यावरती भूमी म्हणते अच्छा नाही माझ्या लक्षात नाही आहे की तू ते म्हटली होतीस, ठीक आहे तू जे काही म्हणतेस तसंच करूया चला. यावरती आकाश म्हणतो मी तुला कॉल केला होता. भूमी म्हणते तेच ना, मी आडगळीच्या खोलीमध्ये होते, मला खरंच कळलं नाही की तुझा कॉल येऊन गेला. भूमीच्या हातात ते पेन ड्राईव्ह आलेलं असतं. भूमी विचार करते मी लगेचच हे पेन ड्राईव्ह येऊन बघते आणि ती म्हणते माझे हात थोडेसे खराब आहेत, तुम्ही दोघं जण पुढे व्हा, मी पटकन आता हात धुवून येते. असं म्हणत आता इकडे ती लगेचच तो पेनड्राईव्ह पाहण्यासाठी आपल्या खोलीत येते आणि काहीही करून मला हा पेनड्राईव्ह पहिला पाहिला पाहिजे असं ती म्हणायला लागते. जोपर्यंत ती आता पेनड्राईव्ह बघण्यासाठी लॅपटॉप काढते तोपर्यंत तिच्या लॅपटॉपचं आता अपडेट्स येतात, त्यामुळे थोडा वेळ तिला थांबायला लागतं आणि ती विचार करते आत्ता हे सगळे अपडेट्स यायची काय गरज होती असा ती विचार करायला लागते. मग त्यानंतर मग आता इकडे भूमी भूमी आता लगेचच इकडे येते आणि त्यानंतर भूमी विचार करते नाही नाही काही झालं तरीसुद्धा मला आता हे आजच्या आजच पाहायला पाहिजे. मग ते पेनड्राईव्हचे अपडेट्स पुरे होईपर्यंत ती आता तिकडेच थांबून राहते आणि तिकडेच थांबून आता ती विचार करते काही झालं तरीसुद्धा मी आता इथून अजिबात हलणार नाही आहे, मला काही झालं तरीसुद्धा हा पेनड्राईव्ह आता इकडे पाहायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे झाल्यावरती ती तो पेनड्राईव्ह आपल्या हातात घेऊन पाहायला लागते. इकडे तोपर्यंत रागिणी आणि पौर्णिमा भूमी ज्या वेळेला बाहेर गेले त्यावेळेला ताबडतोब ताबडतोब आता इकडे भूमी बाहेर गेले म्हटल्यावरती त्या स्टोर रूममध्ये येतात आणि आता स्टोर रूममध्ये गेल्यावरती त्या ताबडतोब या सगळ्यामध्ये आता ती जी केमिकलची बॉटल आहे ती केमिकलची बॉटल घेतात. केमिकलची बॉटल आता रागिणी सांगायला लागते हे बघ पौर्णिमा आपल्याला आता हे सगळं करायचं आहे, ही केमिकल तू हातात घे, हे एकदा का ताटाला लावून ठेवलंस ना मग भूमी अपशकुनी म्हणून सांगायला आपण मोकळे. इकडे भूमीने तो पेनड्राईव्ह आता इकडे लावलेला असतो आणि नेमकं नेमकं आता इकडे लगेचच आकाश दार वाजवतो. भूमी भूमी काय करतेस तू असं म्हणत तो आता भूमीला विचारायला लागतो. ज्या वेळेला तो आता हे सगळं भूमीला विचारत असतो त्यावेळेला आता भूमी तू बाहेर ये असं म्हणत असताना इकडे आता भूमी विचार करते अरे बापरे आत्ता हा आकाश आलाय काय करू, पण तरीसुद्धा आकाशला दार वाजवू दे, ती आता आपला हट्ट सोडत नाही. ती ताबडतोब ताबडतोब आता इकडे तो पेनड्राईव्ह पाहते, म्हणजे त्या पेनड्राईव्हमधला जो व्हिडिओ तिला पाहायचा असतो तो पाहत असते, पण नेमका प्रॉब्लेम असा होतो की तो पेनड्राईव्हमधला व्हिडिओ करप्ट झालेला असतो आणि या कारणाने भूमीला तो काही पाहता येत नसतो. मग भूमी विचार करते हे कसं काय घडलं, नाही नाही या सगळ्या गोष्टी आता कशा काय घडल्या तिला काही कळत नसतं आणि ती आता विचार करायला लागते की नाही काय करू कसं करू, मला खरंच काही कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये आता मी नंतरच बघते आणि म्हणून ती पेनड्राईव्ह आपल्याजवळ ठेवते आणि आता दार उघडते. ज्या वेळेला दार उघडते त्याच वेळेला मग आता तिकडे आकाश येतो आणि भूमी काय चाललंय तुझं, म्हणजे तू दार का उघडत नव्हतीस असं तिला विचारायला लागतो. ज्या वेळेला तो भूमीला हे सगळं विचारत असतो भूमी म्हणते अरे नाही मी हात धुवत होते ना. आकाश म्हणतो मला हल्ली खूप भीती वाटते, तू अशी एकटी असशील तर मला तिची चिंता वाटते. यावरती भूमी विचार करते आत्ता काहीही झालं तरीसुद्धा मला मला या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टींचा अपडेट घ्यायलाच पाहिजे, मला आता बलदेवला सांगून तो पेनड्राईव्ह जरा आता व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. असं म्हणत असताना तोपर्यंत इकडे आता लगेचच रागिणी बाहेर येते आणि भूमीचं स्टोर रूममध्ये काय काम असेल याच्यावरती विचार करते आणि ती विचार करते माझ्याबद्दल हिला काही पुरावा तर सापडला नसेल ना, काय काय झालंय कसं झालंय तिला काही समजतच नसतं. रागिणी म्हणते काय झालं, तुम्ही आता काय विचार करताय? यावरती आता इकडे ती म्हणते नाही काही नाही, तेच भूमीचाच विचार करत होते. रागिणीला इकडून पण चोर तिकडून पण चोर, कारण पौर्णिमाला ती काही सांगू पण शकत नसते. बरं हे सगळं घडत असताना मग तोपर्यंत इकडे आता आकाश आणि भूमी माती घेऊन येतात. देवी आईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो या गजरामध्ये माती आता घेऊन येतात आणि त्या मातीमध्ये धान्य पेरण्यासाठी आता इकडे कुंकवाचा पाणी करून त्याच्यामध्ये मग आता हे करायचं असतं आणि म्हणून पुढची प्रोसिजर करायची असते. त्यावेळेला आकाश म्हणतो चल भूमी आता इकडे पुढचं सगळं करण्यासाठी घे, म्हणजे आता तुला कुंकवाचं पाणी करायचं आहे ना. यावरती तो सांगते हो आकाश. मग आता लगेचच पौर्णिमाने त्या ताटाला जे काही लावून ठेवलेलं असतं ते फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं. पौर्णिमाने केमिकल लावून ठेवून ते ताट तसंच तिकडे ठेवलेलं असतं आणि पूजेसाठी नेहमी हेच ताट वापरतात हे पौर्णिमाला इतक्या वर्षाच्या अनुभवांच्या मधून आता समजलेलं असतं. म्हणून पौर्णिमा लगेचच त्या ताटाला केमिकल लावून ठेवते आणि ज्या वेळेला पूजा सुरू होते त्यावेळेला तेच नेमकं ताट आता ती भूमीला देते. ज्या वेळेला ते ताट ती भूमीला देते आणि त्याच वेळेला आता इकडे लगेचच भूमी त्याच्यामध्ये पाणी टाकते, कुंकू टाकते आणि क्षणातच आता या दोघींच्या प्लॅनप्रमाणे ते कुंकवाचं पाणी लाल होण्याच्या ऐवजी पांढरं होतं. ज्या वेळेला कुंकवाचं पाणी लाल होण्याच्या ऐवजी पांढरं होतं त्यावेळेला मग आता पौर्णिमा म्हणायला लागते अपशकून झाला, अपशकून झाला, अपशकून झाला असं म्हणत पौर्णिमा ओरडायला लागते. त्यावरती मग आता भूमीसुद्धा गडबडते, काय झालं हे सगळं? आणि या दोघीजणी अपशकून अपशकून या गोष्टीवरती जो काही भर देत आहेत म्हणजे नक्कीच यांनीच काहीतरी केलेलं आहे. काय केलंय कसं केलंय आता काही कळायलाच मार्ग नसतो. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे पांढरं पाणी बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, सगळ्यांना धक्का बसतो. आणि त्यावेळेला त्यावेळेला मग आता लगेचच पौर्णिमा सांगायला लागते हे काय चाललंय, हे काय चाललंय मला तर काही कळतच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते नाही, भूमीच्या हातून पूजा होऊ नये ही देवी आईची इच्छा आहे. यावरती आकाश म्हणतो बिलकुल नाही, मला या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाही आहे, मी काहीही झालं तरी या गोष्टीवरती विश्वास ठेवू शकतच नाही आहे, त्यामुळे आता इकडे मी कधीही कधीही ही गोष्ट मान्य करणार नाही असं म्हटल्यावरती मग आता लगेचच भूमीला रागिणी सांगते नाही बरोबर आहे बरोबर आहे, म्हणजे मला सुद्धा नाही पटत आहे. आकाश म्हणतोय ना की नाही अपशकून तर ठीक आहे, नाही अपशकून काही झालं तरी सुद्धा हा अपशकून होऊच शकत नाहीये, कर भूमी कर पूजा. आता भूमी विचार करते नाही, भूमी म्हणते नाही ठीक आहे, जर का हा अपशकून असेल ना तर मला असं वाटतंय की मी मी आता पूजा करणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी इकडे पूजा करू शकत नाहीये. आणि भूमी निघून जाते. आकाश म्हणतो भूमी अगं तू कधीपासून या सगळ्यावरती विश्वास ठेवायला लागलीस, मला नाही वाटत की याच्यावरती विश्वास ठेवणं हे योग्य आहे, काही करायची गरज नाहीये, तू नको यावरती विश्वास ठेवू. यावरती भूमी म्हणते नाही आकाश, काही झालं तरी सुद्धा मला नाही वाटत की मी हे सगळं करू शकेन, मी ही पूजा नाही करणार आहे असं म्हणत आता इकडे आकाश भूमी आणि आकाश यांचं आता बोलणं चालू असताना रागिणी खूपच खुश होते आणि ती विचार करते चला आता काही झालं तरी हा पूजेचा मान इकडे माझ्याकडे आलेला आहे असं म्हणत ती आता खूपच खुश होते. त्यानंतर मग आता लगेचच हे सगळं चालू असताना भूमी रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती भूमी आता विचार करायला लागते काय आहे हे सगळं, म्हणजे हे सगळं घडलं कसं, काहीच कळायला मार्ग नाहीये. आणि ह्या दोघी जणी या दोघी जणी जर का आता इकडे फोर्स करत आहेत की अपशकून झाला अपशकून झाला तर नक्कीच या दोघींचं याच्यामागे कारस्थान आहे हे नक्की. पण काय कारस्थान आहे या दोघींचं, तिला आता खूप मोठा प्रश्न पडलेला असतो आणि तिला काहीच कळत नसतं की नक्की आता काय चाललंय ते. आणि ती विचार करत असतानाच तिकडे आता इकडे आकाश म्हणतो आत्या मग तू कर आता हे पूजन. यावरती रागिणी म्हणते अरे असं काय करतोस आकाश, म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी हे पूजन कसं काय करू, म्हणजे घरामध्ये इतक्या जणी आहेत तर तू एक काम कर ना, तू त्यांना पूजन करायला सांग ना, त्या करतील पूजन. यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो नाही आत्या, जर का भूमीनंतर कोणी पूजन करणार असेल तर ते फक्त आणि फक्त तूच पूजन करू शकतेस, तुझ्याशिवाय कुणीही पूजन केलेलं नाही मला चालणार असं म्हणत आकाशने आता इकडे भूमीनंतर तूच पूजन करणार असं सांगितल्यावरती मग आता रागिणी म्हणते ठीक आहे आता काय, तू जर का बोलत असशील तर माझा नाईलाज आहे असं म्हणत ती आता पूजन करण्यासाठी तयार होते. म्हणजे ती पूजन करण्यासाठी तयार म्हणजे तिला हे सगळं नाटकच करायचं असतं. बरं हे सगळं चालू असताना मग आता लगेचच इकडे बलदेव वरती येतो, बलदेव वरती येतो आणि बलदेव सांगायला लागतो भूमिताई भूमिताई मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते काय काय दाखवायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता बलदेव सांगायला लागतो हे बघा हे बघा मी तुम्हाला जे काही दाखवतोय ते सगळं हे आहे. यावरती मग आता भूमी म्हणते म्हणजे मला नाही कळलं. त्यावरती तो म्हणतो खाली जो काही प्रकार घडला ना हा प्रकार याच गोष्टीमुळे घडलेला आहे, हे बघा.
हे बघा काय झालंय ते, म्हणजे भूमी भूमिताई पौर्णिमाने हे सगळं केलंय असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते पौर्णिमा पौर्णिमाने काय केलंय? यावरती मग आता तो ती व्हिडिओ दाखवायला लागतो. पौर्णिमाने त्या ताटाला काहीतरी लावून ठेवलं होतं. भूमी म्हणते मला वाटलंच होतं की हे सगळं या दोघींचं कारस्थान आहे, बरं झालं तुम्ही हे सगळं मला दाखवलं, खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता ताबडतोब भूमी इकडे खाली येते आणि खाली येऊन भूमी आता सांगायला लागते, म्हणजे भूमी ऐकायला लागते. त्यावेळेला रागिणी म्हणते खरं तर मला अजिबात वाटत नव्हतं की हा मान माझ्याकडे अशा पद्धतीने यावा, म्हणजे भूमीकडून अशा पद्धतीने तो मान हिरावून घ्यावा असं मला कदापि आणि कधीच वाटत नव्हतं, पण नियतीची इच्छा आणि तुझी इच्छा आकाश, मी हे सगळं करते आहे. तोपर्यंत आता पौर्णिमा चिडचिड करते, केलं सगळं मी आणि त्यानंतर मग आता जर का मी हे सगळं केलंय तर तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे ही भूमी ही रागिणी ही रागिणी मान घेणार. तोपर्यंत भूमी येते आणि आत्या तुम्ही जे काही बोलताय ना ती गोष्ट मला शंभर टक्के पटलेली आहे, म्हणजे आता तुमची ही इच्छा नाही आहे ना, तुमची ही इच्छा देव कधीच पूर्ण करणार नाही असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते भूमी, पौर्णिमा बाजूला हो, थोबाड फोडेन तुझं. यावरती पौर्णिमा म्हणते का गं? त्यावरती भूमी सांगते आता मनू ते ताट आण, मनू ते ताट आण आणि ते ताट आण आणि त्या ताटामध्ये मला आता दाखव, मला दाखव की ते काय केमिकल होतं किंवा काय ते होतं असं म्हणत ती पुन्हा एकदा ते ताट घेते आणि ताट घेतल्यावरती आता इकडे गडबडते ती म्हणजे लगेचच इकडे आता पौर्णिमा त्या ताटामध्ये पुन्हा तेच पाणी तेच हे असं सगळं सगळं आता दाखवलं जातं. आणि त्यानंतर भूमी म्हणते मग आत्ता आत्ता का नाही हे पांढरं पडलं, कारण मगाशी पौर्णिमाने या ताटामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ते म्हणजे केमिकल, केमिकल टाकून मला अपशकुनी ठरवण्याचा हा पौर्णिमाचा डाव होता, पण हा डाव माझा फसलाय, म्हणजे हा डाव पौर्णिमाचा फसलेला आहे. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते भूमी की त्यामुळे आता पूजा मीच करणार. रागिणी विचार करते हे काय घडलंय, म्हणजे मला खरंच काही कळत नाहीये की या सगळ्या गोष्टी आता काय घडलेल्या आहेत, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडायला नको होत्या. हिला काय, हिने काय सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत की हिला काय एक पारखी नजर भेटले, किंवा आता त्या जयंद्रथसारखी हिला आता काय बाहेर घडतंय ते घडतंय, नक्की काय घडतंय, म्हणजे हे सगळं काय चाललेलं आहे असा आता तिकडे विचार रागिणी करायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे आता भूमीला पूजेचा मान मिळालेला असतो. आकाश म्हणतो भूमी मला वाटतच होतं की तूच पूजा करावी. त्यानंतर भूमी म्हणते हे सगळं पौर्णिमाचं कारस्थान आहे. भूमीने पौर्णिमाचं कारस्थान दाखवल्यावरती भूमीला पूजेचा मान मिळालेला असतो. ज्या वेळेला भूमीला पूजेचा मान मिळतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे भूमी बलदेवचे आभार मानते आणि बलदेवला सांगते माझं अजून एक काम कराल का दादा तुम्ही, हा पेन ड्राईव्ह घ्या आणि हा पेन ड्राईव्ह घेऊन आता तुम्ही तुम्ही आता या पेन ड्राईव्हला करप्ट झालेली ती फाईल रिकवर करा. तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये काहीतरी महत्त्वाचा पुरावा आहे, जो व्हिडिओ अर्धवट आपल्याला सांगितलेला आहे तो हा व्हिडिओ पूर्ण आहे. मग बलदेव आता तो व्हिडिओ रिकवर करण्यासाठी त्याचे सोर्स कामाला लावतो आणि ज्या वेळेला घटस्थापना असते तोपर्यंत रागिणीला तिने इशारा दिलेला असतो की या घटस्थापनेला काही झालं तरी साम दाम दंडभेद वापरून तुमचा आता मी निकाल लावणार आणि तसंच आता पुढे घडतं. ज्या वेळेला आता इकडे लगेचच इकडे भूमीला ती पेनड्राईव्ह रिकवर करून त्याच दिवशी येतं. इकडे पूजा चालू असते आणि पूजा चालू असताना पूजा चालू असताना भूमीला तो पेनड्राईव्ह मिळतो. भूमी तो पेनड्राईव्ह पाहण्यासाठी ताबडतोब वरती येते. वरती आल्यावरती मग तो पेनड्राईव्ह पाहते. पाहिल्यावरती इकडे तिला लगेचच कळतं की रागिणीने आपल्याच मुलाचा जीव घेतलाय आणि तिच्या पायाखालची जमीन हादरते. हे सत्य समजल्यावरती भूमी आता पुढे काय करणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.